नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सदलगा येथील समविचारी श्रमिक पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन साजरा. सध्याच्या धावपळीच्या युगात पत्रकारितेचे स्वरूप झपाट्याने बदलत आहे. हे बदल स्वीकारतानाच पत्रकारांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी आणि पत्रकारितेपुढील आव्हाने पेलण्यासाठी संघटितपणे कार्य करणं काळाची गरज आहे, असे प्रतिपादन सदलगा येथील समविचारी श्रमिक पत्रकार संघाचे नूतन अध्यक्ष तानाजी रोडे यांनी केलं. येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. प्रारंभी मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन तानाजी रोडे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रद्धांजली अर्पण कार्यक्रमाच्या सुरुवातीला संघाचे मार्गदर्शक व सदस्य दिवंगत प्राध्यापक अजित सगरे आणि संघाचे उपाध्यक्ष संजय अवघडे यांना बंधुशोक झाल्यामुळे उपस्थित सर्व सदस्यांच्या वतीनं 2 मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या दुःखद घटनेमुळे पत्रकार दिनाचा मूळ कार्यक्रम काही काळ पुढे ढकलण्यात आला होता, अशी माहिती कार्याध्यक्ष नरसू खोत यांनी आपल्या मनोगतात दिली. प्रमुख मार्गदर्शन कार्याध्यक्ष नरसू खोत पुढे म्हणाले की, ज्येष्ठ पत्रकारांनी आजवर विविध कार्यशाळा आणि शिबिरांच्या माध्यमातून संघाला मोलाचे मार्गदर्शन केलं आहे. हाच वारसा पुढे चालवत आपण सर्वांनी एकजुटीने पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. अध्यक्षीय भाषणात तानाजी रोडे यांनी पत्रकारितेतील व्यावसायिक मूल्ये जोपासण्यावर भर दिला. ते म्हणाले की, तंत्रज्ञानामुळे माहिती मिळवणं सोपं झालं असलं तरी सत्यता पडताळण्याचे आवाहन वाढले आहे. अशावेळी सर्व पत्रकारांनी एकमेकांना सहकार्य करत संघटित शक्ती निर्माण करावी. उपस्थित मान्यवर यावेळी राजेंद्र केरुरे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केलं. कार्यक्रमास ज्येष्ठ पत्रकार उदय पांगेरे, तात्यासाहेब कदम, अण्णासाहेब केरुरे, संपतराव थोरात, उत्तम माने, प्रतीक कदम, तौफिक गौंडी, इम्रान मुजावर, ज्योतिराम मगदूम, विजय संगपाळ, विक्रम शिंगाडे, शीतल कुडचे, रणजित जगताप उपस्थित होते. तसेच सल्लागार समितीचे सदस्य राजू अमृत समन्नावर, रामकृष्ण चिनगे, सागर केसरकर, मोहन सुखसारे, बाळासाहेब शिंदे यांच्यासह अनेक पत्रकार व मान्यवर उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सदलगा प्रतिनिधी इम्रान सनदी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.